आपल्यासोबत कांचन कुले भाजप नेते आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आता एक काय सांगाल मागच्या वेळी तुम्ही उमेदवार होता यावेळी सुनेता पवार आहेत कशा प्रकारे प्रचार सुरू आहे त्याच्या आता मागच्या वेळेस देखील दोन हजार एकोणीस ची परिस्थिती वेगळी ती आत्ताची परिस्थिती वेगळी आहे आणि शेवटी इलेक्शन ही पवार विरुद्ध पवार नसून महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी आहे आणि देशाचं हित कोणाच्या था हातात सुरक्षित असेल ते तर मोदी साहेबांच्या त्यामुळे मोदी साहेबांच्या पाठीशी तर सर्वसाधारण जनता मोदी साहेबांना आपण पाहिलं जवळपास दीड लाख मतं कमी पडली होती यावेळेस साधारण किती मतांनी विजयी होईल असा तुम्हाला विश्वास आता तुम्हीच बोललाय दीड लाख मत कमी पडली होती आता दर्जेचं काहीच होऊन अधिकाधिक लीड सांगू शकत नाही पण निश्चित ज्या प्रकारे काही खूप त्याचा फटका बसेल असंही बोललं जातं कसा प्रचार सुरू सुरेंद्रात दोन मध्ये असेल तो एकत्री आम्ही पाठक्राईच्या पाठीमागं दिसत दिसताय कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि या तुमच्या लोकांची भेटी कधी त्याच्या रूपांतर कसं कायम जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर असतो आणि आता देखील प्रचार चांगला चालू आहे जनतेचा देखील चांगला रिस्पॉन्स मिळत आहे मागच्या वेळेस तुम्ही उमेदवार होता यावेळेस सुमित्रा पवार आहेत तर यावेळेस नेमकं काय फरक जाणवतो तुम्हाला काय बदल आहे जेणेकरून लोक तुमच्या पाठीमागेतील किंवा परत यावेळेस भाजपचा उमेदवार माहितीचा उमेदवार निवडून मागचे माझे जर पाहिलं दोन हजार एकोणीस ला हा बारामती लोकसभा मतदारसंघात सहा तालुके आहेत तर अनेक ठिकाणी चित्र वेगळं होतं पण आता परिस्थिती बदललेली आहे त्यामुळे जास्तीत जास्त लीड तर निश्चितच मिळणार सगळ्या तालुक्यांमध्ये ओके तर पाहू शकता या होत्या कांचनकुल ज्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार होत्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढत होती त्यांचा पराभव झाला होता मात्र या त्यावेळेस सुमित्रा पवार यांचा प्रचार करताना दिसत आहेत पुण्याहून किरण शिंदे लोकमत डॉट कॉम